भारत सरकारच्या वतीने जिल्हा स्तरावर देण्यात येणारा जिल्हा युवा पुरस्कार पुरंदर तालुक्यातील यश एज्युकेशन सोसायटीने पटकावला आहे. आता या संस्थेने राज्य स्तरावरील पुरस्कारासाठी भरारी घेतली. युवकांच्या कल्याणासाठी, त्यांच्या बळकटीकरणासाठी भारत सरकारने Neharu युवा केंद्राची स्थापना केली आहे. युवकांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणे, त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे, युवकांच्या बळकटीकरणासाठी Neharu युवा केंद्र विविध तऱ्हेचे मार्गदर्शन, तत्पर सांस्कृतिक, क्रीडाविषयक, वैज्ञानिक अशा स्वरूपाचे कार्यक्रम घेत असते. त्याशिवाय युवकांसाठी काम करणाऱ्या संस्थांना जिल्हा युवा पुरस्कार देऊन गौरवण्यात येते. तर यावर्षीचा जिल्हा युवा पुरस्कार नीरा येथील यश एज्युकेशन सोसायटीने पटकावला आहे. तर एवढेच नसून या संस्थेने राज्यस्तरीय पुरस्कारासाठी भरारीही घेतली आहे, अशी माहिती Neharu युवा केंद्राचे समन्वयक यशवंत मानखेडकर यांनी सांगितले.
खास करून युवकांचा व्यक्तिमत्व विकास, त्यांना राष्ट्रीय विकासाच्या प्रक्रियेमध्ये येणं, राष्ट्रप्रेम आणि देशाच्या विकासामध्ये त्यांचा सहभाग वाढवण्याच्या प्रक्रियेसाठी Neharu युवा केंद्र मोठ्या प्रमाणात काम करतं. Neharu युवा केंद्रामध्ये संलग्न संस्था करण्याची पद्धती आहे, युवक मंडळ ज्याला आपण म्हणतो. खास करून Neharu युवा मंडळ किंवा इतर युवकांनी स्थापन केलेले संस्था, तर अशा प्रकारच्या संस्था ज्या जिल्ह्यामध्ये चांगलं काम करतात तर अशा संस्थांना पुरस्कार देण्याची एक योजना आहे, ज्याच्यातनं वेगवेगळ्या संस्थांना प्रेरणा मिळेल की आपण चांगलं काम करावं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती असते. जिल्हाधिकाऱ्यांना रितसर सगळे डॉक्युमेंट एव्हिडन्स दिल्यानंतर त्यांच्या मान्यतेने जिल्हा स्तरावरचा पुरस्कार आपण उत्तम काम करणाऱ्या संस्थेला देतो. 10,000 रुपये जिल्हा स्तरावरचा पुरस्कार आहे. त्यानंतर ज्या जिल्ह्यातनं असे पुरस्कार आलेले आहेत त्यांना आपण राज्य पुरस्कारासाठी शिफारस करतो. राज्य पुरस्काराची शिफारस झाल्यानंतर राज्य समिती एक आयुक्त क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली राज्य निवड समिती होते. त्यामध्ये सदस्य सचिव म्हणून Neharu युवा केंद्राचे महाराष्ट्र आणि गोवा राज्याचे संचालक असतात, उपसंचालक दोन जे कार्यालयामध्ये चांगलं काम करणारे किंवा युवक क्षेत्रात काम करणारे 2 प्रतिनिधी असे त्या समितीमध्ये असतात. यावर्षी यश एज्युकेशन सोसायटी नावाची एक युवकांच्यासाठी काम करणारी संस्था आहे, नीरा तालुका पुरंदर. या संस्थेने रोजगार निर्मितीचं आणि प्रशिक्षणाचं काम केलेलं आहे. म्हणजे जे सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे, जिल्हा उद्योग केंद्र आणि Neharu युवा केंद्राच्या माध्यमातून ते काम केलं म्हणून समितीने या संस्थेची जिल्हा पुरस्काराची निवड झाली. निवड झाल्यानंतर त्याची प्रक्रिया सुरू झाली राज्य स्तरावरच्या पुरस्कारासाठी. या महिन्यामध्ये, मागील महिन्यामध्ये 23 तारखेला याची बैठक झाली आणि याच संस्थेला राज्य पुरस्कारही मिळाला त्या समितीच्या वतीने. तर अशा पद्धतीने आपल्याला दिलं जातं. त्याचबरोबर अनेक काम करणाऱ्या संस्था असतात, तर अशा संस्थांनाही आपण त्यांचं काम बघून त्यांची आमच्या कार्यालयाचे अफिलिएशन, आमच्या कार्यालयाच्या मदतीने उपक्रम करणे हा भाग लक्षात घेऊन त्यांनाही आम्ही सन्मानित करतो.
काय नावाने पुरस्कार दिला जातो, पुरस्काराची रक्कम किती असते आणि आता कुठल्या संस्थेला भेटला हे थोडक्यात असं सरळ सांगा ना.
जिल्हा युवा पुरस्कार या नावाखाली आहे की जिल्हा आदर्श युथ क्लब किंवा NGO पुरस्कार ज्याला म्हणतात, असा पुरस्कार यश एज्युकेशन सोसायटी नीरा तालुका पुरंदर या संस्थेला मिळालेला आहे.
स्वरूप किती काय आहे?
10,000 रुपये जिल्हा स्तरावरचं स्वरूप आहे, राज्य स्तरावरचं 25,000 रुपये आहे आणि राष्ट्रीय स्तरावर 3 प्रकारचे पुरस्कार दिले जातात. प्रथम 1 लाख रुपयाचा, द्वितीय 50,000 रुपयाचा आणि तृतीय 25,000 रुपयाचा. आता ही पुण्यातली जी संस्था आहे ही राज्य पुरस्कारासाठी सहभागी होऊ शकेल.
सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आदी क्षेत्रात यशस्वी होऊ पाहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी Neharu युवा केंद्र विविध शिबिरे, कार्यशाळा घेत असते. अशाच एका कार्यशाळेअंतर्गत गुणवत्ता मिळविणाऱ्या विद्यार्थ्यांना Neharu युवा केंद्राने प्रमाणपत्र वाटप केलेत.